नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत आणि आपल्या चॅनल Kokan Malvani Boy तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे आमच्या प्रतिभाजीच्या घरी आणि इकडे बघा अनंत आज बघा काय काम करत आहे, हात दाखवा. तर, तर मित्रांनो, आज दुपारी मस्तपैकी पाऊस पडला आणि आता संपूर्ण वातावरण जे आहे ते थंडगार झालेलं आहे आणि बघू आता कसं काय आणि प्रतिभाजी काय काम करते आपण पाहूया. आजचा जो व्हिडिओ आहे तो असा स्पेशल काय नाही, डेली ब्लॉगच असणार आहे. तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सुकत घातलेली सुपारी पावसामुळे भिजली.
तर मित्रांनो, दुपारी जोराचा पाऊस लागल्यामुळे बघा ही जी सुपारी असते त्याचा अशा प्रकारे झालेली आहे बघा. जोराचा पाऊस लागल्यामुळे बघा अशा प्रकारे सुपारी भिजलेली आहे बघा. तर मित्रांनो, इकडे बघा मिरची पण सुकत घातलेली होती, ती पण संपूर्ण खराब झालेली आहे. असं वाटत नव्हतं की दुपारी पाऊस पडत, पण अचानक आल्यामुळे काय समजतच नाही, त्यामुळे असा सगळा नुकसान झालेला. जोराचा पाऊस आल्यामुळे बघा सुपारी जे आहेत सगळे आता ओले झालेले आहेत. आता बघा इकडे जी नाणी पेटवलेली आहे तिथे काहीतरी असं आयडिया करून काहीतरी सुकवू हवे, त्याशिवाय नाही, नाहीतर हे सगळे नुकसान होऊन कुसान जातले. बघा आता काय परिस्थिती आली आहे ती पावसामुळे.
होय होय घालतोय दोडकी दोडकी हा
काय करतोय तर मित्रांनो, आता आपण पाहूया. बघा आजी काय करते बघा.
दोडकी घालतोय, एकदा घातलंय ती रुजाक नाही.
हा
दुकानदार पण असे जुना माल आधी काढतो मी देतो, त्याच्यामुळे ती पहिली आणून दुकानातली घातलं होती रुजाक नाही. आताही आणून घालतोय, बघतोय रुजतात का.
ओके, काय करू लागतं पहिलं म्हणजे असं हे सगळं बघायची.
पण तसं उभारताय ना पाणी आणि फुगला तर रुजाचा नाही कुसतले, आणि जरा उभारल्यावर घातला काय येतला बघूया आता.
ओके, हां हां
पहिला एकदा घालून झाला तिकडे घातलाय ती रुजाक नाही.
ओके हां.
कसे प जुनं माल पहिलं काढतात ना. आता ही म्हटलं घालून बघूया, जशी जोडान दोन दोन घालू नंतर आधी रुजवून काढू खोई, नंतर काय तर खत पाणी नंतर घालूया.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो डोंगरावर. आजी सांगता काहीतरी तिकडे अळी वगैरे घातलेली आहे ती दाखवता. तर चला आता आपण तिकडे जाऊया.
थोडे लावलं, थोडे लावचे होते बघ. हे बघ असे धुळीत ठेवले ना उन्हाळ्यात, त्यांका धुळीत ठेवून ना कधीतरी असा पाणी मारू काय, मग असे कोंब येऊन राहतले. आता उष्णतेने ते सुकान जातात ना. आम्ही वाळूत ठेवतो आणि मग त्यांका कधीतरी पाणी मारतो. कोंब इले ते लावचे थोडे लावले. आणि ह्या गोल दिसतात अळू आया, जुना अळू, ती हळद लावलाय अजून येऊक नाही.
तर मित्रांनो आता मी, आजी, दादा आणि प्रियाताई चाललो डोंगराच्या दिशेने. तिकडे काय तिनं आळी वगैरे घातल्या, जसं की मी आता पहिलं तुमका बोललंयच, तर आता दाखवतली. तर तुम्ही येता माझ्यासोबत डोंगर आणि बघूया तिकडे काय कसं काय आजीन केलेला.
दुपारी बरंच पाऊस लागलो का बरो काय थांबलोच नाही पाऊस माहिती. आम्ही तिकडे जेवणाच्या त्यांच्या बोवात होतो ना, त्याच्यामुळे पाऊस नाही. बरं आहे.
तर मित्रांनो आता आमका इथून वर जाऊचा, चला.
ही लाल भाजी आहे पेरलं होतं.
बोलाची.
झाले आठ दहा दिवस हे भोपळ्याचे वेल घातलेले रुजले. पुढे चौथी येत.
काय करताय का आजी?
मिरचीचा बी घालतोय काय आता लाव भया, मग मिरचे मिळतले <laughs> जरा यादी भात कापू ज्यांना
हा मी हो हा
थोडासा जास्त झाला तर मग बाजारात नेऊन विकतलं.
विचार आता.
खालती नाही का इकडे वर डोंगरावर कसं घेऊन येतात?
डोंगराक जरा ही माती चांगली पिचलेली आहे ना, आग घातल्यानी ना बेनल्यानी तेव्हा कसा लाकडा पतेरो चांगलो पिचलो ना, त्याच्यामुळे त्याच्यावर खप जास्त आहे.
हा
ह्याका बाकी काय खप घालूची गरज नाही.
भुसभुशीत हा.
हो भुसभुशीत पण हा आणि ही बघ माती कशी काळी आहे, काळी माती आहे ही त्याच्यामुळे बाकी काय खप घालूची गरज नाही.
हो
ही माती आहे सगळी वर.
तर मित्रांनो कसा माका कसा एका जागेवर उभ्या राहाक आवडत नाही, मी तर सगळा फिरतच असतंय. मित्रांनो माका असा चलता चलता वर असं एक दगड भेटलो आणि त्या दगडावरून मस्तपैकी सगळं व्ह्यू भेटत होतो. तर बघा तुम्ही पण बघा आता.
शंभर टक्के रुतला आहे आमचा.
हे घरगुती आहे ना?
होय.
हे असं वरच्या वरच टाकतात जमिनीत.
ना जरा आता असा हातान असा फिरवतला असा जरा, मग त्या खाली होतला.
हां.
शक्यतो जास्त खाली जाता नाही आता. दुसरी एक ओळ नंतर करतोय म्हणून असं जरा हातान केला ना काय बी खाली जातली, तो वरच्या वर रवाची नाही.
हम्म.
जास्त पण खाली जायसारखी नाही, जास्त खाली गेली तर पण रुजाची नाही. पुढे एक ओळ घालूया. ह्या लाल भाजी, ही लाल भाजीचा बी त्याशी वरती उडवक नाही होता, खालीच पेरून गेलेलो. ह्या पण आमचा घरगुती हा. हे बघ, हे हे ना गोट्याचे वेल होते बघ, कोवळो असा ना तिथं तिथपर्यंत असं कुटायचो. हे बघ, हे असं सोलायचं हे बघ, आणि ह्याची भाजी करायची. डायबिटीसवर एक नंबर भाजी ही. हे बघ.
हे ना असे जळलेल्याच भागात जास्त मिळतले. हे बघ, कोण कुठून नेलेले होते थोडेसे. ही पाना बोकडा जास्त खातात. हम्म. नक्की हळद ना. हे बघ, हे आंबे हळद आहे. हे बघ, मुळाचो कांदो मोठो असता तो. हम्म. औषधी आहे ही आंबे हळद. हम्म. हो, हे आंबे हळदीचो कांदो. हे बघ, हे पुढे अशी हळद हळद चलत येतात. हे हे असे कांडी आहे रे हळदीचे.
हां हां.
हे ह्यो मोठो कांदो मेन. आता ह्यो घेताय म्हणजे काय, त्याका तोंडाक लाव होया पिया. उजळून जरा तोंडाक लावलो ना, चंदन आणि या मिक्स करून लावला काय तोंड जरा प्लेन येताला, पुळी वगैरे काय येऊचे नाही, ती मुरमा वगैरे ना ती येऊची नाही.
हम्म, हम्म. Face pack.
हम्म, गावठी. <laughs> हा? नाही, ह्या आता पहिलाच पाणी खराब असता ना, पहिलाच पाणी खाऊ खराब असता ना, जिकडे तिकडे ती घाण आणता. <laughs> आंघोळ कशी जायची वाटत.
तर मित्रांनो मी सांगते तुमका, मग दुपारी पाऊस पडलो पाऊस पडलो हे बघा पाणी बाकी पिलेला असा. तर मित्रांनो त्याची मी शूटिंग करू शकले नाही कारण बघा मी दुपारी शाळेत होतो आणि उशिरा येते शाळेतून, त्यामुळे त्याची धड काय शूटिंग घेऊन गाव नाही माका. नाही बघा दुपारी पाऊस पडल्यामुळे पाणी बागास राहिला. तर असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच जर नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनल Kokan Malvani Boyला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.